ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रहांचे वर्णन केले जाते, ज्यात वरुण म्हणजेच नेपच्यून या ग्रहाचा समावेश नाही. परंतु पाश्चात्य ज्योतिषशास्त्रात वरुण ग्रहाला महत्त्वपूर्ण मानले जाते. या ग्रहाचा संबंध कल्पना, भ्रम आणि रहस्य या गोष्टींशी आहे. त्यामुळे या ग्रहाच्या प्रभावाने व्यक्तीच्या मनामध्ये नव्या विचारांचा जन्म होतो. तसेच ज्या व्यक्तींवर वरुण ग्रहाची विशेष कृपा असते, अशा लोकांना आयुष्यात मोठ्या गोष्टी करण्याची प्रेरणा मिळते. परंतु जेव्हा वरुण ग्रहाची अशुभ दृष्टी एखाद्यावर पडते, तेव्हा अशी व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असते. पंचांगानुसार 7 जुलै 2026 रोजी वरुण ग्रह वक्री झाला होता, जो 13 डिसेंबर 2026 पर्यंत या अवस्थेत राहणार आहे. त्यानंतर तो मार्गी होईल. दरम्यान वरुण ग्रहाला वक्रीवरून मार्गी अवस्थेत जाण्यासाठी अजून 159 दिवस वाट पाहावी लागेल. हा 159 दिवसांचा काळ 12पैकी काही राशींसाठी नक्कीच लाभकारी सिद्ध होईल. 2026मध्ये वरुण ग्रहाची विशेष कृपा काही राशींवर होणार आहे. त्या कोणत्या राशी आहेत ते आता पाहूयात. मेष. मेष राशीच्या व्यक्तींवरही वरुण ग्रह प्रसन्न असेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. नवी संधी मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. लेखन क्षेत्रातील व्यक्तींना खूप यश मिळेल. कर्ज फेडण्यास मदत होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. विद्यार्थ्यांसाठीही हा उत्तम काळ आहे. कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींवर वरुणाची विशेष कृपा असणार आहे. या काळात तुमच्या नशिबाची साथ मिळेल. नव्या कल्पनाशक्ती जागृत होतील. तुमच्या मनातील सकारात्मक इच्छा पूर्ण होतील. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. या काळात भाग्याची साथ मिळेल. करिअरमध्ये भरपूर यश मिळेल. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींवर देखील वरुणाची कृपा होईल. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल. आयुष्यात आनंदी आनंद येईल. आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मान सन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभकार्य होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.